हे बघा, इथे मी इडली घेतल्यात, पाच पाच इडल्या घेतल्यात. अशा इडली फ्राय बनवते. आता यांना आपण कट करून घेऊया. हे बघा, तुम्हाला जसं पाहिजे तसं कट करू शकता तुम्ही. असं चौकोनी कट करू शकता, असं उभे कट करू शकता. तर मी असं कट केलं आहे. हे बघा, आता आपण सगळ्या असंच कट करून घेऊ. इथं बघा कढई ठेवली आहे गरम करायला. आता याच्यात तेल टाकूया आपण. याच्यामध्ये आपल्याला आता इडल्या फ्राय करून घ्यायच्यात. हे बघा, आता इथं तेल गरम झालं. इथे मी जिरे मोहरी घेतले, ते बी टाकूया ह्याच्यात. जिरे मोहरी असे तडतडले की आपल्याला ह्याच्यात टाकायचं बघा कढीपत्ता. आणि मी थोडीशी कोथिंबीर पण घेतली आहे. कढीपत्ता टाकला की मस्त लागते इडलीचा स्वाद. आणि कोथिंबीर यांना पण आपल्याला चांगला असं परतून घ्यायचे. बघा मस्त. इथं बघा ते सगळं परतून घेतलं. इथे इडल्या कट करून घेतल्यात अशा, हे आपण टाकूया ह्याच्यात. आणि इडली आपल्याला मस्त अशी फ्राय करून घ्यायची. गॅस कमी ठेवलाय मी, त्यांना मस्त आता फ्राय करायच्यात आपल्याला. हे बघा, इथं असं मस्त रंग हे झालाय इडलीचा. आता याच्यामध्ये मी इथं बघा आमचूर पावडर, लाल मिरची घेतली आणि सांबार मसाला घेतलाय, हा पण टाकूया. आणि थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला. इडलीत पहिलेच मीठ असतं, तर थोडंसं टाकायचं. आणि हे सगळं आपल्याला हलका हलका असं परतून घ्यायचं हलक्या हाताने. आणि इडली चांगली अशी फ्राय करून घ्यायची. हे बघा, एकदम मस्त आपली इडली फ्राय झालेली आहे. आता आपण याला बाहेर काढून घेऊया. तयार आहे आपलं इडली फ्राय रेसिपी. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.